तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता घरावरील सोलर यासाठी ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल, पात्रता, अटी व तुम्हाला किती रुपये अनुदान इथं मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर भारत सरकार व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त जे की सोलर रूफटॉप योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे, जी की योजना इथं राबवण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत तुमच्या छतावरील सोलर पॅनल बसवण्यासाठी सरकारकडून सबसिडी म्हणजे अनुदान तुम्हाला इथं दिलं जाते. तर या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, घरगुती वापरासाठी छतावरील सोलर पॅनल बसवता येतात. त्याचप्रमाणे वीज बिलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बचत होते. वीज बिल परत जे काही तुम्हाला दिल्यास वीज बिल क्रेडिट मिळते. त्यानंतर प्रदूषणमुक्त पर्यावरण ऊर्जा उपलब्ध होते. त्याचप्रमाणे याच्या सहाय्याने तुम्ही जे काही रूफटॉप solar yojana म्हणजे घरावरील सोलर जर तुम्ही बसवलं तर तुम्ही दुसऱ्याला वीज पुरवठा पुरवून जे काही पैसे मिळतात ते तुम्हाला इथं मिळणार आहे. तर यामध्ये अनुदान किती मिळते? तर केंद्र शासन व राज्य शासन याकडे यांच्या मिळून सोलर पॅनल बसवण्यावर तुम्हाला अनुदान इथं तुमच्या आधारित बँक खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर त्यामध्ये एक ते तीन किलोवॅट क्षमतेसाठी चाळीस टक्के अनुदान, चार ते दहा किलोवॅट क्षमतेसाठी वीस टक्के अनुदान, दहा किलोवॅटपेक्षा जास्त अनुदान लागू नये. तर यासाठी तुम्हाला कमीत कमी जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं पात्रता, तर यामध्ये सर्वप्रथम अर्जदार भारताचा नागरिक असावा, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. घराचे स्वतःचे छत छप्पर असणे म्हणजे तुमच्या घरावर स्लॅब असणे आवश्यक आहे. तुमचं घर बांधून असेल व तुमच्या छप्पर असेल म्हणजे जिथं तुम्हाला सोलर पॅनल बसवायचं आहे. घरगुती कनेक्शन असणे आवश्यक आहे. सरकारी वीज बिल वितरण कंपनीकडे M S D C L Mahavitaran bill नियमितपणे भरावेले असावे, म्हणजे जे काही तुमच्या घरी आत्तापर्यंत जे काही चालू असलेलं बिल आहे ते तुमचं रेग्युलर असणे आवश्यक आहे. तर आता यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे? सर्वप्रथम राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करायची आहे. तर याचे जे काही रूफटॉपची लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. वीज वितरण company M S D C एलमध्ये त्याची निवड करायची आहे. त्याचप्रमाणे नोंदणीकृत वेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं, म्हणजे कोणतं पॅनल तुम्हाला बसवायचं ते सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. निरीक्षण झाल्यानंतर अनुदानाचे जी काही रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केलं जाईल. त्यानंतर फायदे जे यामध्ये वीज बिल वीज बिलात मोठी कपात, वीस ते पंचवीस टिकणारी म्हणजे तुम्हाला याचं जे काही इन्शुरन्स देखील इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला गॅरंटी देखील देणार आहे. स्वच्छता ऊर्जा वापर, विजेच्या टंचाईची स्वतःची वीज निर्मिती इथं होणार आहे.
त्यानंतर अर्ज प्रक्रिया. सो सर्वप्रथम तुम्हाला वेबसाईटवरती जायला गेल्यानंतर डेमो आपण व्हिडिओ आपण इथं पाहणार आहे कशा पद्धतीने भरायचं आहे. तर त्यासाठी नोंदणी सुरू करा. तर इथं केल्यानंतर इथं प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अप्लाय फॉर रूफटॉप सोलर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर दुसरं तुम्हाला इथं तुमची वीज बिल कंपनी इथे तुम्हाला निवडायची आहे. तर आता तुम्हाला एम एस डी एस एलमध्ये महावितरणमध्ये कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला तुमची बेसिक माहिती भरायची आहे. त्यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल, तुमचा ॲड्रेस, तुम्ही कुठं राहता, काय राहता, लोकेशन वगैरे सर्व, ग्राहक क्रमांक, consumer number, mobile number, email I D, घरचा पत्ता, जे की तुम्हाला बेसिक माहिती तिथं विचारण्यात येते ती तुम्हाला माहिती तिथं फिल करायची आहे. सरकारने नोंदणी केल्यानंतर वेंडर सिलेक्ट कर कंपनीकडून पॅनल बसवावे, म्हणजे कंपनी तुमच्या येईल, घरी बसवून देईल. त्यानंतर निवडलेल्या कंपनीकडून सोलर पॅनल बसवले जातील. नेट मॅ तुम्हाला नेट मीटर तुम्हाला लावला जाईल. त्यानंतर सहा नंबर जे आहे तपासणी व मंजुरी. तर आता याची जी काही तपासणी झाल्यानंतर मंजुरी मिळाल्यानंतर सबसिडी प्रक्रिया सुरू होईल. त्यानंतर सबसिडी जी काही प्रक्रिया सुरू झाल्याच्या नंतर आता अनुदान अनुदान खात्यावर जमा. तर अनुदानाची जी काही रक्कम आहे ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत याच्या माध्यमातून पाठवण्यात येतील. तर आता हे कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे त्याचा आराखडा आपण इथं दाखवलेला आहे. एक किलो वॅट, दोन किलो वॅट, तीन किलो वॅट, चार किलो वॅट, पाच किलो वॅट आणि दहा किलो वॅट. तर एकूण खर्च अंदाजे साठ ते पासष्ट हजार, दोनसाठी एक लाख वीस हजार, तीनसाठी एक लाख ऐंशी, चारसाठी दोन लाख चाळीस, तीनसाठी तीन लाख नाही सॉरी पाच लाख, पाच म्हणजे पाच वॅटसाठी तीन लाख, दहासाठी सहा लाख. तर यामध्ये अनुदान एक किलो वॅटसाठी चाळीस, दोन किलो वॅटसाठी सुद्धा चाळीस, तीन किलो वॅटसाठी सुद्धा चाळीस, चार किलोसाठी वीस, पाचसाठी वीस आणि दहासाठी वीस. अनुदान रक्कम जी की तुम्हाला इथं मिळणार आहे, स्वतः खर्च इथं करावा लागणार आहे. तर एक किलो वॅटसाठी चोवीस हजार ते सव्वीस हजारपर्यंत, दोन किलो वॅटसाठी अठ्ठेचाळीस हजार, तीन किलो वॅटसाठी बहात्तर हजार, चार किलो वॅटसाठी अठ्ठेचाळीस हजार, पाच किलो वॅटसाठी साठ हजार. त्यानंतर इथं तुम्हाला दहा किलो वॅटसाठी एक लाख वीस हजार इत्यादी खर्च तुम्हाला इथं लागणार आहे. तर ज्याला कोणाला हे बसवायचं असेल सोलर पॅनल तर त्याने कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर म्हणजे जर तुम्ही तीन किलो वॅट सोलर पॅनल बसवला तर तुम्हाला सुमारे बहात्तर हजार रुपये अनुदान मिळेल. जर पाच किलो वॅट बसवला तर तुम्हाला साठ हजार रुपये अनुदान इथं मिळेल. तर आता तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर या संदर्भात तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावरती लगेच व्हिडिओ तयार करू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.